सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत उपस्थित असणारे मान्यवर नेते पदाधिकारी कार्यकर्ते आणि पत्रकार मित्रांनो आपण काल आज सकाळी काउंटिंग सुरू होईपर्यंत प्रत्येक जण आपापले परीनं अंदाज व्यक्त करत होते काल तर मी स्वतः वेगवेगळ्या वेग चॅनलला बघत होतो म्हणजे आम्ही तिघं कशातच नसल्यातच जमा होतो बाकीच्यांच्या गाड्या फिरवणं ड्रायविंग करणं इकडं जाणं तिकडं जाणं इतकं काही सुरू होतं की आम्ही पहिल्यांदा पावणे दोनशेच्या पुढं जाऊ आम्हाला वाटत होतं कालचं सगळं बघितल्यानंतर आम्हाला वाटायला लागलं की आपण कुठंतरी खाली जातोय काय परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनी विकासाकडे बघून यश प्राप्त करून दिलं आहे त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं महायुतीच्या वतीनं व्यक्तीच्या वाजवतेनिमित्तांना मनापासून धन्यवाद देतो सगळेच कार्यकर्ते राबले उमेदवार राबले सगळे सहकारी घटक पक्षाचे मित्र पक्षांचे सगळे आमचे सहकारी झोकून दिलं आणि सगळ्यांनी ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे असं समजून त्या ठिकाणी कामाला लागले आमच्या ज्या योजना होत्या योजनांच्याबद्दल बरंच चेष्टा मस्करी करण्यात आली आम आम्हाला त्याच्यामध्ये दे, दोष देण्यात आला आमची थोडंसं टीका टिप्पणी करण्यात आली की कर राज्य कंगाल केलं अमुक झालं तमुक झालं परंतु नंतर त्यांचे जाहीरनामे बाहेर आल्यानंतर आम्हाला ते दिसलं की हे काय चाललेलं आहे कसं चाललेलं आहे कुठलाही हिशोब हिशोब न ठेवता अशा प्रकारचे जाहीरनामे बाहेर आले पण आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं माझा सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका